आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. ट्रक चालकास अडवून केली लुटमार, चाळीसगावात मध्यरात्रीची घटना. दिनांक 11 मे 2025 रोजी शहर पोलीस स्टेशन हद्दीतील कॅप्टन कॉर्नर, भडगाव रोड इथं मध्यरात्रीच्या सुमारास एका ट्रक चालकास सहा अज्ञात इसमांनी मारहाण करून त्याच्याकडून 15,000 रुपये रोख रक्कम जबरदस्तीनं हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. सदर घटनेबाबत चांद पाशा फकीर पाशा सय्यद, राहणार याकूबपुरा, बसवा कल्याण, जिल्हा बिदर, कर्नाटक यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल केली होती. याबाबत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर क्रमांक 161/2025, कलम BNS 310(3), 2, 311 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासणीसाठी विशेष पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर व उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकानं तात्काळ कार्यवाही करत दोन आरोपींची अटक केली आहे. यात कन्हैया जितेंद्र देठे, वयवर्ष 22, राहणार नारायणवाडी, इंदिरानगर झोपडपट्टी, चाळीसगाव, अभय सुभाष राखुंडे, वयवर्ष 19, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, चाळीसगाव यांचा समावेश आहे. याशिवाय या गुन्ह्यात दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाले असून त्यांना बाल न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या गुन्ह्यातील आणखी दोन आरोपींपैकी एक जळगाव व एक धुळे येथील राहणारे असून त्यांचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात PSI Syed Saikar, PSI Manoj Patil, head constable Ajay Patil, Nitish Patil, Nitin Agone, constable Gopal Patil यांच्या पथकानं तातडीनं कार्यवाही करत आरोपींचा माग काढून अटक केली असून पुढील तपास PSI Ganesh Saikar करत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.